देश स्वतंत्र झाला आणि हा भारत देश स्वतंत्र करण्यासाठी आपल्याला साडेतीनशे वर्ष लढा द्यावा लागला असं अनेक इतिहासकार आपल्या पुस्तकामध्ये मांडतात परंतु मी त्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो या साडेतीनशे वर्षाच्या आधी सुद्धा स्वातंत्र्य म्हणजे काय इथं भारतात राहणाऱ्या एकाही व्यक्तीला माहीत नव्हतं त्या व्यक्तींना स्वातंत्र्य म्हणजे काय ते, ते का शिकवणारा आदिवासी होता आणि ते लढणारा आदिवासी होता हा <प्रावण> देश स्वतंत्र करण्यासाठी या भारतामधल्या अनेक लोकांनी अनेक व्यक्तींनी त्यासाठी लढा दिला हा लढा देत असताना <प्रावण> इंग्रजांच्या असं लक्षामध्ये आलं कि हा लढा अनेक जण लढत आहे परंतु त्यातला प्रत्येक जण हा आपल्यासाठी वाईट करणारा नाही किंवा प्रत्येक हा आपल्यासाठी धोकादायक भारत स्वतंत्रासाठी लढत आहे पण आपल्यासाठी धोकादायक कोणता आणि न धोकादायक असणारा कोण आणि मग धोकादायक कोण आहे हे ठरवल्यानंतर या धोकादायक स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या या लोकांमधून इंग्रजांसाठी धोकादायक कोण आहेत अशा व्यक्तींना इंग्रजांनी इथून उचललं आणि अंदमान मध्ये नेऊन ठेवलं त्या मध्ये नेऊन ठेवल्यानंतर तिथं अनेक लोकांना अनेक लोकांना तिथं शिक्षा झाली अनेक लोकांना अंदमानला ठेवण्यात आलं परंतु त्या अंदमानला ठेवण्यात आल्यानंतर अनेक लोकांना त्या ठिकाणी असणारी जबर शिक्षा सहन झाली त्या ठिकाणी अनेक हालाकेष्टा सहन कराव्या लागतात त्या सहन झाल्यानंतर अनेक त्या सहन नको नको त्या प्रकारचा अन्याय सहन करावा लागतो आणि तो अन्याय करा सहन करायला विनंती अर्ज केली परंतु स्वातंत्र्यवीर आहे की ज्यांनी या हवापेक्षा सहन केल्या पण स्वाभिमान गहा ठेवला नाही आणि त्या संदर्भांमध्ये स्वतःच्या घरामध्ये गळफाच अडकवला आणि तो गळफाच अडकवून या देशासाठी अंदमानमध्ये आपलं आयुष्य घालवलं ते खरे स्वातंत्र्यवीर आहे त्यापैकी ते एक स्वातंत्र्यवीर की ज्यांनी त्या अंदमान मध्ये झालेली काळ्या पाण्याची शिक्षा ताट मानेने स्वीकारली आणि ती स्वीकारून याच आदिवासी मधला स्वाभिमान याच आदिवासी मधला प्रत्येक गोष्ट मग देश निष्ठा देश प्रेम स्वाभिमान आत्मसन्मान आज जगाला दाखवून दिला त्या आद्य क्रांतिकारक रामजी भागरे यांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक ठेवतो <laughs> त्याचप्रमाणे या त्या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज समतेचे नायक महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदिवासींना निर्णायक विचारधारा देणारे कोंड्या नवले आणि त्याचबरोबर आज ज्या भूमीमध्ये आपण जमलो आहोत की ज्यांनी आदिवासींना सुद्धा एक विचारधारा दिली ते आदरणीय गोविंद गारे साहेब या सर्व क्रांतिकारकांना मी अभिवादन करतो आजच्या या कार्यक्रमासाठी या विचार मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व जणांना मुख्यतः राघोजी बांद्र्यांच्या अंगातला डीएनए आणि आमच्या सारख्या आदिवासी डीएनए एक आहे याची ओळख ज्यांनी आम्हाला करून दिली ते आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदाना फ्रेंडाम आणि त्याच बरोबर आजच्या कार्यक्रमाला काही कारणास्तव जरी उपस्थित राहू शकले नसले तरी मला खंत वाटते की काही माणसांचा सहवास आमच्या सारख्या मिळाला नाही परंतु मिळाला नाही तो व्यक्ती किती असेल हे ज्यांच्याकडे पाहून आम्हाला कळत की ज्यांनी आजपर्यंत ब्रिगेडचा प्रत्येक हट्ट पूर्ण केलेला आहे मला आठवत नाही आम्ही त्यांच्या दारात केलोय आणि खाली आता परत आलोय असे आमचे मार्गदर्शक आदरणीय देवराव मुंडे साहेब यांना सुद्धा त्याचबरोबर आज या ठिकाणी येऊन आपला अधिकार आपला हक्क मागण्यासाठी इथं येऊन स्वाभिमानाची गर्दी करणाऱ्या माझ्या स्वाभिमानी राघोजीच्या बंडख्यांना माझा स्वाभिमानाचा आत्मसन्मानाचा जय आदिवासी एवढाच <laughs> <ये। laughs> आवाज काढलो कसर कसरवायचा हक्क ना अधिकार मागाय परिषदेला आलोय आणि आवाज फिरीसारखा राहुआन सारखा पाहिजे ते चूक ही झाली का आम्ही माग काही दिवसांपूर्वी शिकारीला जायचो शिकारीला म्हणजे आपल्या भाजीला जायचो पण आता काय झालोय आम्ही शिकारीला जायचा बंद केलाय त्यामुळे नियम आम्ही विसरून गेलो पारदीला कधी जा, पारदी जा तुम्ही पारत का वागरी होती काय हा अजिबात पारद हडग्या होती काय अजिबात पारद होती जनावर उठवाय केलेल्या अच गेली तर जनावर नागरीत पडत मग आता जे जनावर वाघरीत पाडायला तिच्यासाठी आवाज कसा पाहिजे अधिक स्वतंत्र होऊन साधारण पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले परंतु आदिवासींची एकही समस्या आजपर्यंत मुळापासून सुटली नाही एकही समस्या तुम्ही कुठेही जा आणि कोणत्याही तालुक्यामध्ये जा आदिवासींच्या समस्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी देशात होत्या आजही त्या त्यापेक्षा गुळखात पडून आहे कारण आदिवासींच्या समस्या आणि त्या समस्यांवर असणाऱ्या उपायांकडे ऐंशी वर्षाच्या नजरेतून पाहिलं जात एकोणीशे ऐंशी सालामध्ये आदिवासींची मुख्य समस्या, समस्या काय होती तर त्या ठिकाणी जायला रस्ता आणि वीज ही एकोणीसशे ऐंशी सालातली आमच्या विकासाची व्याख्या आज ऐंशी साल उलटून एक्केचाळीस वर्ष झाली एकविसाव्या शतकामध्ये आम्ही मंगळाकडे निघालो परंतु आदिवासींच्या समस्येकडे एकोणीसशे ऐंशीच्याच नजरेतून पाहिलं जात म्हणून आमची समस्या सुटली कालही आदिवासींच्या समस्या त्याच होत्या त्याच आहेत आज एकविसाव्या शतकाकडे वाटचाल करताना आमची विकासाची व्याख्या रस्ता लाईट ताडपत्री पिठाची गिरणी समाज मंदिर आणि अंगणवाडी तुमची आरांडी <laughs> ही आजही आमच्या विकासाची व्याख्या असेल आणि हाच जर आमचा विकास समजला जात असेल आजही रस्ता लाईट स्मशानभूमी मंडप याला जर विकास म्हणायचा नाही तर कशाला विकास म्हणायचा असं आम्हाला सांगावं असं जर आमच्या सारख्याला पंधरा पंधरा वीस वीस वर्ष राजकारणात असणारी मंडळी असतील तर त्यांची स्वतःला मला ते तरी वाटली पाहिजे आजही तुम्ही सकाळी सकाळी उठलात आणि बंकर फाट्यावरती गेलात तर त्याच बंकर फाट्यावरती तुम्हाला रोजगारासाठी पोटाची खळगी भरायला माझ्या माता भगिनी तिथं उभं राहिलेला दिसून येते पण मला आठवत एकाही पंचवार शिकला एकाही आमदारानं या बनकर फाट्यावरती येणाऱ्या आदिवासींना रोजगारासाठी मी काहीतरी करेल असं म्हणलेलं मला आठवत नाही थोडा वेळ बनकर फाट्यावरचा विषय बाजूला ठेव परंतु तुम्हाला सांगतो बंकर फाट्यावरती माझ्या आई वहीन कामाला का जातील तिला तिचं घर सांभाळायचं असतं घरात असणाऱ्या लेकरांच्या पोटाची खडकी भरायची असतात परंतु या ठिकाणी कामाला जा मिळावं म्हणून माझ्या तिथं जाणाऱ्या आई बहिणींना अनेक प्रकारचा त्रास दिला जातो आजही त्याचा बोबाटा नसेल पण कानाला ऐकू येतंय आहे ज्या दिवशी ते समोर येईल या दिवशी देणाऱ्याचा आडा मोडल्या दर पंचवार्षिक ला आदिवासींच्या जीवावरती फक्त दुंद्रात नाही आंबेगाव खेड मावळला हा आदिवासींच्या जीवावरती तिथला आमदार हा आमदार होतो परंतु आमदार आजच्या तालुक्यापैकी जुन्या रेट्यामध्ये येतो एकाही आमदारानं स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये मी आदिवासींसाठी हे करीन असं आजपर्यंत लिहिलेलं नाही कारण या सगळ्यांची विचारधारा एकच आहे या सगळ्यांची विचारधारा एकच आहे आदिवासी गावळातून यायचं आणि यांचा उसकाटे फुडायचे म्हणजे तो शेतातच काम करायचं सर्व घराचा प्रश्न सुटला तर यांच्या शेतात वेड बिघाड म्हणून कोण येणार ही आदिवासींकडे पाहण्याची विचारधारा परंतु ही विचारधारा करत असताना आज आमच्या समोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्हाला आदिवासी विचारधारा असणार या उमेदवाराची गरज आहे फक्त उमेदवार नाही जवळ विचारधारा बनण्याची असण्याची गरज आहे तो शिकलेला असला पाहिजे त्याला चार गोष्टी करायला पाहिजे खर तर मग कोणतरी म्हणलं की आज आता थांबायचं नाही शंभर टक्के थांबायचं नाही परंतु आज आदिवासी म्हणून तुम्ही जर आता मावळा पाहिलं तर आता मध्ये बसलेल्या गणपतींना गणपतीच्या गन्पति पाया पडायला तीनही चारही तालुक्यांमध्ये पुढे यांच्या रांगा लागलेल्या आहेत मला तर प्रश्न पडला का मागच्या वर्षी मावळात गणपती बसलं होतं का नव्हतं याच वर्षी कसं गणपती दिसलं बर गणपती दिसू द्या अरे त्या आमचं नाही त्याच्या मागे का पडता ज्या दिवशी आमचा गट बसतो त्या गट बसलेल्या दुर्गुबाईला तुम्ही का जात नाही घट बसलेल्या आमच्या गावातल्या देवाला का जात नाही हे ओळखून घ्या ही राजकारणाची अंडी फिरली ओळखून घ्या ह्या वर्षी इलेक्शन आलं म्हणून तुमच्या गावामध्ये फिरणाऱ्यांवरती लक्ष ठेवा आणि ही विचारधारा घेऊन लढलो तर हक्का आणि अधिकार मिळू अन्यथा कालही गेट बिगार होतो आजही गेट बिगार म्हणून मरतो या समाजाच्या समस्या एवढ्या डोंगर दिसतो या किचन सेंट्रल नावाच्या पद्धतीला ती जन्माला आली तेव्हापासून आदिवासी समाजाचा आणि त्या समाजाचं काम करणाऱ्या प्रत्येक संघटनांचा या सेंट्रल किचन ला विरोध आहे या सेंट्रल किचन मधून सोळा शाळांना जवळ जवळ जेवण जात ज्या सोळा शाळांना जेवण जेवण जातं ती शाळा काही फक्त आंबेगाव मध्ये नाही आंबेगाव खेड जुन्नर आणि मावळ अशा चार तालुक्यातल्या सोळा शाळांना या सेंट्रल किचन मधून घेऊन जातो आमदार का सेंट्रल किचन वरती भूमिका मांडत नाही का त्या सेंट्रल किचन मधून मिळणाऱ्या मलेरियामध्ये तुम्ही सामील आहात काय कारण ज्या समाजाचं तुम्ही प्रतिनिधित्व करता तो समाज म्हणतोय ते आम्हाला आमदार का भूमिका मांडत नाही का सेंट्रल किचन आमचा विरोध आहे नक्की तुम्ही आमदार सेंट्रल किचनची पाठ राखण करायला झालाय का आदिवासींच्या समस्या सोडवायला झालाय आम्हाला पडलेला प्रश्न आहे आदिवासींच्या मतदारावरती निवडून जाणार आमदार मग तो आदिवासी असो किंवा आदिवासी याने आदिवासींचा प्रश्न विधिमंडळात मांडणे हे त्याचा काम आहे पण आंबेडगाव खेडुन धर्मवळक्या एकल प्रतिनिधीने आदिवासींच्या हक्काचा प्रश्न विधिमंडळात मांडलाय असं मला आठवत नाही आणि हा प्रश्न जर विधिमंडळामध्ये मांडायचा असेल तर आपली भर विचार दारे तास आमदार ऐरागायरा नको अनेक आदिवासींच्या स्टेजला येतात त्यावेळेला आम्ही आदिवासी आहोत आम्ही आदिवासी आहोत आदिवासींचे पंचवीस आम्ही सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस पस्तीस आहोत असं अनेक जण म्हणतात परंतु आदिवासींच्या प्रश्नासाठी लढणे हा भाग वेगळा आणि आदिवासी आदिवासी म्हणून उर पडवून घेणे हा भाग वेगळा आणि आम्हाला यासाठी लढणारा आमदार हवाय आमचे प्रश्न मांडणारा आमदार हवाय तो जर नसेल तर काय या वेळेला आम्ही आमच्या विचारधारेचाच आमदार देऊ आदिवासी आश्रमशाळेमधल्या अनेक विद्यार्थ्यांनी जेवणामध्ये आळ्या घालल्या <laughs> बरं ह्या आळ्या काही फक्त आंबेगावच्या विद्यार्थ्यांनी खाल्ल्या नाहीत तर या शाळेमधून जाणाऱ्या चारही तालुक्यामधील या शाळा दोडा शाळांमधल्या आदिवासींच्या पोरांनी आळ्या घालल्या या आळ्या खाल्ल्यानंतर आजपर्यंत या चार तालुक्यातला आमदार बोलत नाही मग ह्या सगळ्या आदिवासी आळ्या खालेली आहे का तुम्ही जर आमचं प्रतिनिधित्व करता तर आमच्या पोरांनी आळ्या खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही किचन सेंटरला कुलूप लावायला पाहिजे तुम्ही प्रतिक्रिया पण देत नाही आजपर्यंत तुम्ही बोललाही नाही हा देश स्वतंत्र होण्यापूर्वीपासून माझ्या आदिवासीने दुष्काळ काढला त्या दुष्काळामध्ये त्याला खायला मिळालं नाही त्याने फळ खाल्ली त्याला मध खाल्ली त्याला कंद फुळं खाल्ली तेव्हा त्याला पाण्या खाल्ली वेळ पडली तेव्हा त्याला माती खाऊन जीव जगवला पण आळ्या खायला लागल्या नाही पण आज मात्र आमच्या पोरांनी आळ्या घालल्या आमच्या पोरांच्या जेवणात आळ्या आमच्या पोरांच्या दुधात आल्या आणि या चारवाई तालुक्यातला एकही लोकप्रतिनिधी तोंड उघडत नाही खर तर जे तोंड उघडत नाहीत त्यांची तोंड कायमची बंद करायची ब्रिगेडमध्ये आहे तोंड बंद करायचं काम आपण करू म्हणजे ज्यांचा विश्वास बसत नसेल का ही मिरसा ब्रिगेडची ताकद आहे पण माझी विनंती आहे त्या सगळ्यांना मागची दोन हजार एकोणीस ची विधानसभेची निवडणूक आठवा या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोलाचा वाटा आहे आणि आम्ही केलेल्या मदतीमुळे तिथला प्रत्येक आमदार निवडून आलेला आहे त्यामुळे जर कोणाला आदिवासींच्या प्रश्नावरती बोलायला वेळ नसेल तर त्याला त्याची भरलेली वेळ दाखवायला मी सबरीकडे खंबीर आहे अरे मगाशी देवराम शेठ बोलत होते आपण असं म्हणला की आम्ही तुमच्याकडे तिकिटाची भीक मागतोय शब्द माग घ्या शेठ भीक नाही अधिकार मागतोय भीक नाही अधिकार

तर या आदिवासींच्या पेसा कायद्याला कचऱ्याचा डबा जर कोणी दाखवला असेल तर तो अनेक राजकारण्यांनी पहिल्यांदा दाखवला खरंतर कोर्टाने आता जे काही आदेश आहे कुठे असं म्हणलं नाही आदिवासींची पेसा भरती करू नये परंतु आदिवासी बेरोजगार कसा राहील याच्यासाठी इथलं सरकार सिस्टमॅटिक काम करतय आणि नको तो अर्थ काढून आदिवासींवरती पेसा असून सुद्धा खाली गरीब असायची वेळ आलेली आहे आज भरती होण्यासाठी किती दिवस उपोषण केलं आपण शिकला किती दिवस हा तीस दिवस तीस दिवसामध्ये पेसा इथं लागू होतो जुंगलचा आमदार बोलला काय खेळचा आमदार बोलला का जुंगल मावळचा आंबेगावचा आपला प्रश्न मांडता येत नसतील तर आमदार कशाला झाले आमची पोरं तीन ज्या वेळेला तुम्ही पेशांमध्ये राहणाऱ्या आदिवासींकडे माताची भीक मागता त्या वेळेला याचा विचार करून या वेळेला आमच्या नारा तुम्हाला <स्यासागी> आता सत्तेमध्ये सामील होताना अनेक जण म्हणली आम्ही विकासासाठी सत्तेत सामील झालोय आदिवासींचा सा काय विकास केला सत्तेमध्ये राहून पेसा कायद्यासाठी आम्हाला उपचाराला बसायची वेळ येते हा आमचा विकास आहे काय आमच्या विकासासाठी जर गेला असाल तर आमच्या विकासाचं बोला आमच्या किचन सेंटरचं बोला पेसा कायद्याचं बोला पण त्याच्याबद्दल बोलणं होत नाही आज या सह्याद्रीमध्ये सर्वाधिक आदिवासींच्या जमिनीत आहे त्याही सह्याद्री सर्वाधिक धन कोणत्या तालुक्यात आहे सर्वाधिक धन्यजुंदन तालुक्यामध्ये आहेत आणि मात्र या धरणांमध्ये गेलेल्या जमिनीबाबत बोलायला कोणी तयार नाही पुनर्वस्त्यावरती बोलायला कोणी तयार नाही आमचं पाणी चालत पण त्या त्याने दिलं ज्याने स्वतःच्या घरादारावरती चा डोंगर चालवला त्याची जमिनीची गोष्ट सोडवायला आमच्याकडे वेळ नाही आज या धरणामध्ये गेलेल्याला जमीन मिळाली अरे जमीन मिळाली पण वयवाट मिळत नाही वयवाट मिळाली तर जायला रस्ता मिळत नाही जायला रस्ता दिला तर तो काटा टाकतो रस्त्यामध्ये हे प्रश्न सोडवायला ही तर कोणालाच काही नाही ना। आजपर्यंत या धरणांचं पुनर्वसन चाळीस वर्ष उलटून गेली परंतु आजही शक्य झालं नाही का ते करण्याची इच्छा फक्त आदिवासीच आदिवासी आमदार करेल बाकी कोणी करणार नाही आणि म्हणून या वेळेला आदिवासी विचारधारेचा आमदार हा झालाच पाहिजे धरणाच पाणी शेतीसाठी द्या असं फक्त जुन्नर म्हणत नाही आंबेगाव खेळ मावळ आणि जुन्नर आहे म्हणते परंतु मला तर शेतीसाठी आम्हाला पाणी द्या हे म्हणायची सुद्धा लाज वाटते कारण आमचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अजून सुटला आमच्या धरण उशाला आणि कोरड घशाला अशी त्याला आजही आहे आजही एक्केचाळीस वर्ष झाली कोपरे आणि मांडवे गावची लोक पाण्यासाठी सभा घेतात पाणी देऊ शकतात त्या जुन्नर तालुक्यातील गावांना जर तुम्ही जानेवारी ते मे महिन्याचा हे का चोवीसचा किती गावांना तुम्ही टँकरने पाणी पुरवठा केला तर तुम्हाला सर्वाधिक गाव आदिवासी क्षेत्रातील दिसतील जिथं दोन दोन पाऊस पडतो सहा महिने पडतो तीन महिने सुद्धा नाही पाऊस पडतो पण त्या पावसाचं पाणी थांबून आदिवासींच्या पिण्याची तहान सुद्धा भागायला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पंच्याहत्तर वर्ष जातात पण ताण जाता पाहत नाही म्हणजे आमच्या तालुक्यातला शिक्षणाचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही आमच्या तालुक्यातला आरोग्याचा प्रश्न सुटत नाही प्रश्न सुटत पेसा कायद्याचा प्रश्न सुटत नाही मग आमचा जर एकाही प्रश्न मुळापासून तर समाजाला विचार करावा तो विचार करूनच आमचं ठरलंय आज कि आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी ब्रिगेड आपल्या सगळ्यांसोबत आदिवासी शिकलेल्या उमेदवाराचा नारा अशी तो आम्ही मागत आहोत तो कोणीतरी आम्हाला कोणीतरी नाही ज्यांच्यासाठी आम्ही स्वातंत्र्यापासून मागे उभे हो राहिलो त्यांनी तो आम्हाला द्यायचा कारण त्यांच्यासाठी आम्ही आजपर्यंत त्यांच्या बरोबर आहोत दोन हजार एकोणीसच्या आदिवासींनी केलेल्या सहकार्यामुळे धुळे दिंडोरी नाशिक भिवंडी मावळ अकोले जुन्नर चोवीस ला लोकसभेची निवडून निवड खासदारकीची निवडणूक झाली या खासदार खासदारकीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अमोल कोल्हे साहेब खासदार झाले त्याच्यामध्ये मोलाचा नाही सिंहाचा वाटा आदिवासींचा आहे आणि एवढंच नाही नगर आणि नाशिकचा जो उमेदवार पडला दादा जाहीर केलं आदिवासींनी माझ्याकडे पाठ केली म्हणून मी पडलो हो। तुम्ही फक्त चांगल्या कोणाकडे पाठ करायची आहे तिकडे आम्ही पाठ करायला त्याची रिकामी आम्ही आईला कोयता मारणारे नर्मार मारणारे नाही आम्ही गेली वर चा, चार वर्ष त्याच्या आधीपासून विचार मंचाच्या माध्यमातून यासाठी आम्ही लोकांची आहोत परंतु मी समाजासमोर सुद्धा स्पष्ट करतो की आम्हाला इतरांसारखी स्वतःची घर भरायला आमदारकी नको समाजाचं पोट भरायला आमदारकी अनेक जण सांगतात की आदिवासींचं मतदान अमुक मुख आहे एक लाख आहे पन्नास हजार आहे आमचं आहे फलन आहे ते हे का विचार करत नाहीत का ते सांगणारे जे लोक आहेत त्यांनी विचार करावा की इथं राहणारा फक्त आदिवासी हा रंजल्या गाजलेला नाही बाबा अरे राहणारा मुसलमान आमचा भाऊ आहे बंद आमचा भाऊ आहे इथं असणारा बारा बलूचेदार आमचा भाऊ आहे कारण त्यांच्या आमच्या समस्या एकच आहे आज जर विचार केला तर या ठिकाणी राहणारा मी शंभर टक्के खात्रीला सांगतो शंभर टक्के खात्रीला सांगतो या निवडणुकीमध्ये इथं तालुक्यामध्ये मुसलमान समाज असेल माझा बौद्ध समाज असेल माझा बारामते समाज असेल तो बिरसा खांद्याला खांदा लावून आणि ज्या वेळेला आमचा प्रश्न निर्माण होतो त्या प्रश्नावरती माझा मुसलमान बांधव ओवेसी सुद्धा बाजू वाटतो माझे प्रकाश आंबेडकरांनी मागच्या वेळेला सांगितलं आज ते दीड दीड हजार कोटी वाटले ते कुडून गेले दीड दीड हजार रुपये कुठून आलेत आदिवासींच्या बजेट मधून अरे हे सांगणार जरा तो आमचा भाऊ आमच्या प्रत्येक प्रश्नावर बोलत असेल तर निश्चितपणाने इथला बौद्ध आमचा भाऊ आहे निश्चित निश्चितपणाने मुसलमान आमचा भाऊ आहे निश्चितपणाने इथलं चांगार कुंभार प्रत्येक जण आमचा भाऊ आहे आणि आता आम्ही एकीने लढू मी <laughs> तर काल पण सांगितलं होतं आंबेगाव खेड जुन्नर आणि मावळ या चारही तालुक्यातला पुणे जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे त्या बाहेर जात नाही परंतु या चारही ठिकाणचा आमदार हा फक्त आदिवासींच्या जीवावरती होतो फक्त आदिवासींच्या जीवावरती होतो आणि आम्ही इतर ठिकाणी आजपर्यंत कधीही जागा मागितली नाही आम्ही आजही खेडची जागा मागितली नाही मावळची मागितली नाही आंबेगावची मागितली नाही कारण आजपर्यंत आम्ही तुम्हाला आमचा मोठा भाऊ म्हणूनच पाहिलं आणि आजपर्यंत मोठा भाऊ म्हणूनच तुमच्यावरती विश्वास ठेवला पण तुमच्या जुन्नर मध्ये जर वारक्या भावाला काही देण्याचा विचार नसेल तर उरलेल्या तीन ठिकाणी मोठ्या भावाला काय करायचं हे पण काय करायचं ते आपण <laughs> सगळेजण घडून हे असं बोलल्यानंतर खूप लोक विचार करतात पण त्यांनी आमचा इतिहास देऊन घडून पाहावा आम्ही आजपर्यंत अजिबात मोकाळ धमक्या दिलेल्या नाही ज्या ज्या वेळेला आमच्यावरती अन्याय झालाय त्या त्या वेळेला आम्ही बंडारा पेटून उठलोय आणि ज्या ज्या वेळेला बंडारा पेटून उठलोय त्या त्या वेळेला आम्ही आमचा आमचा अधिकार घेतल्याशिवाय परत आलो नाही याला साक्षीदार आहेत याला तंड्या मामा साक्षीदार आहे याला बिरसा गुंडा साक्षीदार आहे आणि तोच इतिहास आम्ही आजही विसरलेलो नाही तो इतिहास आदिवासींच्या रक्तात आहे तो आजही बाहेर काढायची आमची ताकद आहे आणि तो आम्ही बाहेर काढल्याशिवाय झाला एवढं बोलून या ठिकाणी थांबतो मात्र थांबण्याआधी आमच्यासारख्या कोरासोराच्या मनगटामुळे आज एवढं बोलायचं बळ त्यांनी निर्माण केलं ज्यांनी मागच्या वीस पंचवीस वर्षापासून ही सह्याद्री नांगरली आमच्यासारख्या तरुणांच्या वाटेतील बाजूला केले त्या आदिवासी विचार मंचाच्या प्रत्येक शिलेदाराला आणि इथ बसलेल्या माझ्या डोमी आदिवासींना माझा मानाचा जय आदिवासी नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राइब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशनस